नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchen तुमचं स्वागत आहे. कशा आहे? बरं आहे ना? आज आहे ना आपण मिरचीची भाजी करू वरणाबरोबर तोंडी लावायला छान लागते. ह्या मिरच्या मी पाव किलो आणल्या होत्या. ह्या तुम्हाला मी अशा तळून उकडून पण दाखवणार दुसरी रेसिपी, पण आता ना तुम्हाला आडवी कापून मिरचीची भाजी दाखवते. बा त्यातल्या निम्म्या मी कापून घेतल्या आणि त्या आता ह्या अशा पाण्याने धुवून घ्यायच्या. एक पळी तेल टाकून घ्यायचं, जिरे, लसूण, लसूण थोडा लालसर झालेला आहे ना, मग आता ही कापलेली मिरची ना आपण धुवून घ्यायची पाण्यातून चांगली. हे बघ अशी टाकून द्यायची. मीठ टाकायचं, मीठ टाकून चांगली परतून घ्यायची, चांगलं परतून घ्यायची अशी मिठामध्ये. तर पाणी पण जळू द्यायचं. अशा आडवी उभी करून चांगली कापलेली बघा. तर थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं, कारण तिखीच राहते ना मिरची, तिखटच असते ना, थोडंसं टाकायचं. अगदी तुमच्या चवीनुसार टाकली मिरची तरी चालेल, लाल तिखट. मस्त चांगलं हलवू द्यायचं, हलवून परतून परतून घ्यायचं चांगलं. शिजायला थोडंसं पाणी टाकायचं चांगलं, असं शिजू द्यायची चांगली. लो फ्लेमवर शिजू द्यायची चांगली. वरती झाकण ठेवायचं असं, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते खालचं तेल भांड्याला लागत नाही. ही शेंगदाणे ना मुठभर शेंगदाणे घेतले, एकदम जाडसर दळायचे आणि त्याच्यात टाकायचे आता शिजायला. सर आपण कुट्टा शेंगदाण्याचा कूट करून घेतला, तो आता याच्यावर टाकून द्यायचा. झाकण ठेवून द्यायचं, छान वाफू द्यायचं मस्त. आता आपण झाकण काढून घेऊ. शेंगदाणे टाकल्यावर पण ती जवळजवळ 5-7 मिनटं चांगली शिजू दिली, त्याच्या आधी बी 5-7 मिनटं शिजू दिली, भात झाली तयार. आता तेल निघायला लागलं, झाली चटणी तयार.
खूप छान लागते. करून बघा माझी रेसिपी, तुम्हाला आवडेलच. इतकी सुंदर लागते वरण कढी, वरण कढी त्याच्या सुंदर छान लागते तोंडी लावायला. किंवा अशी प्रवासात पण थोडी चवीला नेली तरी चालतं. जाड जाड शेंगदाणे टाकले, जाड जाड शेंगदाणे कुटून टाकायचे त्याच्यात, छान दिसतात. शिजून द्यायचे चांगले. म्हणजे पहिल्यांदा मिरची 5 ते 7 मिनटं शिजू द्यायची, नंतर 5 ते 7 मिनटं शेंगदाणे टाकल्यावर 10 मिनटापर्यंत शिजवली तरी चालेल. एकदम छान झाली बघ, तेल सुटलंय. तोंडी लावायला इतकी छान लागते का बस कधी. माझी रेसिपी नक्की करा, तुम्हाला आवडेलच मुलींनो. अगदी झटपट तोंडी लावायला काही नसलं ना मग लगेच करायचं. आता मी मीठ भरून त्या पण तुम्हाला दाखवलं नंतर. दुसऱ्या ह्या मिरचीच्या भरपूर रेसिपी आहे माझ्याकडे दाखवण्यासारख्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.